हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण थंडी स्पेशल मूग डाळीचा हलवा कशा पद्धतीने बनवायचा हे पाहणार आहोत. भरपूर साऱ्या तुपाचा वापर करून राजस्थानी लग्नांमध्ये बनणारा हा हलवा आपण अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी मी या इथे पिवळी मूग डाळ 1 कप घेतलेली आहे. तर राजस्थानी लग्नांमध्ये विशेष करून मूग डाळीचा हलवा प्रामुख्याने बनवला जातो. तर भरपूर साऱ्या तुपाचा वापर करून हा हलवा बनवतात. तर मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी तूप, डाळ आणि साखरेचं जे प्रमाण आहे ते समप्रमाणामध्ये आपल्याला या इथे घ्यायचं आहे. तर सुरुवातीला 1 ते 2 वेळा ही जी डाळ आहे ती आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये काही पिठासारखं घटक असतील तर ते निघून जातील. आणि भरपूर साऱ्या पाण्याचा वापर करून 2 ते 3 तास आपल्याला ही जी डाळ आहे ती मऊ अशी भिजवून घ्यायची आहे. तर 2 ते 3 तासांसाठी आपण डाळ अशीच भिजवायला ठेवू. तर 2 ते 3 तासानंतर या इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ अगदी छान अशी भिजली गेलेली आहे आणि आपण जे पाणी यामध्ये ॲड केलं होतं तेही पाणी कमी झालेलं आहे. तर पाण्याचा कमीत कमी वापर करून ही जी डाळ आहे ती आपल्याला अगदी ओबडधोबड अशी वाटून घ्यायची आहे. पाण्याचा वापर अगदी कमीत कमी या इथे आपल्याला करायचा आहे. खूप जास्त बारीकही नाही आणि खूप मोठीही नाही, अशी मध्यम कन्सिस्टन्सीची ही जी डाळ आहे ती आपल्याला या इथे वाटून घ्यायची आहे. तर भिजवलेली डाळ मी 2 बॅचेसमध्ये अगदी फाईन अशी बारीक करून घेतलेली आहे. या इथे डाळ, तूप आणि साखर यांचं जे प्रमाण आहे ते समप्रमाण आपल्याला वापरायचं आहे. म्हणून या इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि या साखरेचा आपल्याला पाक बनवायचा आहे. तर हा पाक कसा बनवायचा हे आपण पाहूया. तर साखर जितकी वापरलेली आहे सेम तितकंच मी या इथे पाणी घेतलेलं आहे, म्हणजे 1 कप पाणी या इथे मी वापरलेलं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये 10 ते 12 केसरच्या पाकळ्या या इथे आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये मी येलो फूड कलर वापरलेला आहे. जर तुमच्याकडे ऑरेंज फूड कलर असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. तर या इथे 1 तारी किंवा 2 तारी पाक न बनवता फक्त साखर विरघळेपर्यंतच आपल्याला हा पाक बनवायचा आहे. त्यानंतर एका ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये मी भरपूर सारं तूप घेतलेलं आहे. तर आपला हा जो हलवा आहे तो बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅन न वापरता अशा पद्धतीचा जाड बुडाची कढईच आपल्याला या इथे वापरायची आहे, कारण आपला हलवा कढईला चिटकू शकतो, करपू शकतो, म्हणून आपल्याला जाड बुडाची कढईच वापरायची आहे. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये एक छोटी वाटी रवा मी या इथे घेतलेला आहे. रव्यामुळे हलव्याला दाणेदार स्ट्रक्चर येतं, म्हणून आपल्याला थोडासा रवा या इथे वापरायचा आहे. एखाद मिनिट रवा परतला की यामध्ये मी 10 ते 12 बेदाणे ॲड केलेले आहेत. बेदाणे तुपामध्ये भाजले की ते छान फुलतात आणि हलव्यामध्ये अगदी क्रंची लागतात. त्यानंतर या इथे मी सेम त्याच वाटीने डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन पीठ आपल्याला तुपामध्ये छान खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे आपला हा जो मूग डाळीचा हलवा आहे त्याला चव उत्तम लागते, म्हणून या इथे आपल्याला थोडंसं बेसन पीठ वापरायचं आहे. तुपामध्ये रवा, बेदाणे आणि बेसन पीठ छान भाजलं गेलं की त्या तुपामध्ये आपल्याला वाटलेली जी मूग डाळ होती ती ॲड करायची आहे. तर मूग डाळ तुपामध्ये ॲड केल्यानंतर ती सुरुवातीला अशा पद्धतीने पातळ आणि नंतर लगेचच घट्ट होते. तर आपल्याला पेशन्स ठेवून लो टू मीडियम फ्लेमवरती ही जी डाळ आहे ती छान परतून घ्यायची आहे. तर यानंतर आपल्याला यामध्ये आवश्यकतेनुसार तुपाचा वापर करत जायचा आहे. तर तुम्ही ते पाहू शकता आपलं तूप पूर्णपणे गायब झालेलं आहे. आपल्या डाळीमुळे मध्ये मॉइश्चर आहे, हे मॉइश्चर पूर्णपणे आपल्याला घालवायचं आहे. तर डाळ परतताना कुठेही न थांबता कंटिन्यू ही डाळ हलवायची आहे, जेणेकरून ती खाली चिकटणार नाही किंवा करपणार नाही. डाळ सुरुवातीला पूर्णपणे चिकट अशी होते. जसजसं आपण डाळ भाजत जाऊ आणि तूप ॲड करत जाऊ तशी ही डाळ पूर्णपणे दाणेदार आणि मोकळी सुटसुटीत होते. या इथे मी थोडेफार तुपाचा परत वापर करते. थंडीमुळे तूप घट्ट झालेलं आहे, त्यामुळे प्रमाण समजत नाही आपण यामध्ये किती तूप ॲड करायचं. पण ही एक पारंपरिक रेसिपी आहे, यामध्ये जितक्या तुपाचा वापर कराल तितकं कमीच आहे. तुमच्या अंदाजाने तुमच्याकडे जितकं तूप अवेलेबल असेल तुम्ही तितकं तूप यामध्ये वापरू शकता. याचं काही स्पेसिफिक प्रमाण नाही की इतकंच तूप ॲड करायचं वगैरे असं. जितकं तुम्हाला आवडेल तितकं तुम्ही या इथे तूप ॲड करू शकता. आपल्याला हा हलवा बनवण्यासाठी कमीत कमी 15 ते 20 मिनिटे लागतात, कारण ही जी डाळ आहे ती आपल्याला पूर्णपणे लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. आपली डाळ पूर्णपणे तूप रिलीज करेल किंवा ती मोकळी सुटसुटीत आणि दाणेदार होईल तोपर्यंत आपल्याला ही जी डाळ आहे ती हलवून घ्यायची आहे. आपली डाळ जर कच्ची राहिली तर आपला हलवा लगेचच खराब होऊ शकतो, त्याला एखादा उग्र वास येऊ शकतो. या इथे पाहू शकता आपली डाळ पूर्णपणे दाणेदार आणि मोकळी सुटसुटीत अशी झालेली आहे. तर गॅसची फ्लेम जराही हाय न करता पूर्ण लो टू मीडियम फ्लेमवरतीच हा जो हलवा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. हलव्याचा कलर थोडाफार गोल्डन असा आलेला आहे आणि पूर्ण मोकळा सुटसुटीत दाणेदार असा आपली ही जी डाळ आहे ती तयार झालेली आहे. तर यामध्ये मी किंचित मिठाचा वापर केलेला आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंफार मीठ ॲड करावं असं म्हणतात, म्हणून या इथे मी थोडंफार मीठ ॲड केलेलं आहे.
हलवा बनवताना 1 मिनिटही न थांबता आपल्याला सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी डाळ सगळीकडून भाजली जाईल. त्यानंतर मी 5 ते 6 विलायच्या अगदी ओबडधोबड अशा क्रश करून यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये तळून ॲड करू शकता, पण बेदाणे अगदी उत्तम लागतात म्हणून मी इथे बेदाणे तुपामध्ये भाजलेले आहेत. त्यानंतर आपण जो पाक बनवून घेतलेला म्हणजे साखर विरघळून घेतली होती ती साखर डाळीमध्ये ॲड करायची आहे. तर खूप जास्त पाणी या इथे वापरायचं नाही. डाळ, साखर, तूप आणि पाणी यांचं जे प्रमाण आहे ते समप्रमाण ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या हलव्याला छान अशी चव लागेल. खूप जास्त पाणी ॲड केलं तर आपला जो हलवा आहे तो पातळ बनेल. तर या इथे गॅसची फ्लेम आता हाय करायची आहे. आपला हलवा तूप रिलीज करू लागतो तेव्हा आपण समजायचं की आपला हलवा या इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हलवा कढईला कुठंच चिटकत नाही, तो पूर्णपणे मोकळा आहे कढईपासून. अजून आपल्याला परतत राहायचं आहे. आपला हलवा पूर्ण मोकळा आणि दाणेदार असा होईल तेव्हा आणि तूप रिलीज करेल तेव्हा समजायचं की आपला हलवा या इथे तयार झालेला आहे. तर एखाद मिनिट आणखी परतल्यानंतर आपला हलवा या इथे तयार झालेला आहे. त्याने पूर्णपणे कढईच्या कडा सोडलेल्या आहेत आणि तो मोकळा सुटसुटीत अगदी दाणेदार असा तयार झालेला आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती या स्टेजला हाय करायची आणि छान हलवा परतून घ्यायचा. हलव्याचा कलर पूर्णपणे गोल्डन असा येईल तोपर्यंत आपल्याला तो परतत राहायचा. पूर्ण पिवळा असा राहिला किंवा आपली जी डाळ कच्ची राहिली तर हलव्याचा एक उग्र वास येऊ शकतो. तर इथे पाहू शकता तुम्ही आपल्या हलव्याने तूप रिलीज केलेलं आहे आणि पूर्ण मोकळा दाणेदार सुटसुटीत असा हा जो हलवा आहे तो तयार झालेला आहे. हलवा थंड झाला की फ्रीजमध्ये स्टोअर करून तुम्ही 5 ते 6 दिवस आरामात खाऊ शकता. थंडीच्या दिवसामध्ये काहीतरी पौष्टिक हेल्दी असं तुम्ही मुलांसाठी ट्राय करा. अगदी राजस्थानी पद्धतीने ट्रेडिशनल असा हलवा या इथे आपण तयार केलेला आहे. आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये ॲड करा, काजू पिस्ता वगैरे काही तुम्हाला आवडत असेल ते सगळं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मस्त ऑथेंटिक आणि पारंपरिक पद्धतीचा मूग डाळीचा हलवा या इथे तयार आहे.